शहापूर मानेगावचे नागरिक रस्त्यावर दुरुस्तीसाठी खड्ड्यात बसून आमरण उपोषणाच्या तयारीत. पैठण तालुक्यातील शहापूर मानेगाव ते दिन्नापूर तोंडोळी हा रस्ता गेल्या 2 ते 3 वर्षापासून रस्ता मंजूर झालेला असून या रस्त्याचे काम होत नाही. या रस्त्याचे अतोनात नुकसान झाल्याने वाहन तर नाहीच परंतु पायीसुद्धा जाता येत नाही. रस्ता दुरुस्तीसाठी लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही उपयोग होत नसल्याने स्थानिक आमदार व स्वतःला विकास महर्षी म्हणून घेणारे लोकप्रतिनिधी यांच्याकडे समस्या घेऊन गेल्यावर गावकऱ्यांनीच ठेकेदाराला फोन करून कामाची विचारपूस करण्याचा सल्ला लोकप्रतिनिधींनी दिला असून हात वर करत असल्याचे गावकऱ्याचे म्हणणे आहे. तालुक्यातील 74 जळगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत शहापूर मानेगाव या गावाच्या नागरिकांना दिनापूर, तोंडोळी, लोहगाव तसेच शेतात जाण्यासाठीचा 2 किलोमीटर अंतराचा रस्ता अत्यंत खराब झाला असून शेती मालाला व वरील गावाला जाण्यासाठी तब्बल 12 किलोमीटर वळसा घालून जावे लागत आहे. रस्ता दुरुस्ती व्हावा यासाठी झपाटलेल्या गावकऱ्यांनी एका उद्योगाच्या उद्घाटन प्रसंगी आलेल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना यांना गाठून आमदार या नात्याने समस्या मांडल्या असता तुम्ही गावकऱ्यांनीच ठेकेदाराला फोन करा असा परकीय सल्ला दिल्याने निराश झालेले व प्रशासनाकडून दुर्लक्षित हतबल नागरिक आता थेट खड्डेमय रस्त्यावरच उपोषणाला बसणार असल्याचे माजी सरपंच संदीप अशोकराव एरंडे, कृष्णा मच्छिंद्र नारळकर, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राम मतकर, राम पाठे, रावण मतकर, शिवाजी सोलाट, रवी बोडखे, बाळू गरड, अमोल गरड, कैलास घाडगे, प्रमोद एरंडे, मीरा मतकर, संगीता एरंडे, मीराबाई कल्याण गरड आदींनी येत्या 8 दिवसात काम हाती न घेतल्यास पैठण तालुक्यातील शहापूर मानेगाव येथील नागरिक रस्त्यावर खड्ड्यात बसून आमरण उपोषण करण्याचा यावेळी सनसनीत इशारा दिला. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.
फळगळ झाली ही बाग म्हणजे काढायची टायमाला रस्ता नव्हता, ते अशीच गळून खाली गेले. म्हणजे इतकं शेतकरीच नुकसान. आता परत कापसं न्यायची, कापसाची परिस्थिती आणि अशी गुडघे इतक्या चिखलात आम्हाला रोज जावं लागतंय. म्हणजे ही जी समस्या आहे की बुवा शासनानं त्याला त्वरित लक्ष देऊन रस्ता करावा. आणि ह्यो रस्ता चार गावाला आयटीजी, फक्त शेतकऱ्यासाठीच नाही, याला दिन्नापूर आहे, दुपखेड आहे, तोंडोळी आहे, पार इकडे कोडगावपर्यंत हा रस्ता जातो. म्हणजे ह्या रस्त्याने बिडकीनला जात येतं, लवगाला जात येतं, इकडे तोंडोळीला जात येतं, म्हणजे एवढं आयटीच रस्ता आहे.
हा समजा रस्ता मंजूर झाला समजा.
झालेला आहे ते म्हणते, ते सांगते आम्हाला की बाबा मंजूर आहे, पण तुम्ही ठेकेदाराला फोन लावा. आता आम्ही कोण ठेकेदाराला फोन लावणार? आमचं कसं ऐकणार ठेकेदार? जे करून त्यांचं ऐकन का आमचं लोकप्रतिनिधीचं ऐकन का शेतकरीचं ऐकन ठेकेदार? म्हणजे.